आपल्या हक्काचं जैत न्यूज, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे. विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
आज कोंडी या ठिकाणी 248 विधानसभा शहर उत्तर मतदारसंघातील माजी पालकमंत्री, विद्यमान आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या होम टू होम प्रचारासाठी कोंडीतील सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सर्व कार्यकर्ते, भाजपचे अध्यक्ष गणेश भोसले, उपसरपंच शिवाजी नीळ, लक्ष्मण साबळे ग्रामपंचायत सदस्य, सर्व आमच्या राजू शिंदे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आता संपूर्ण गावातून या ठिकाणी होम टू होम प्रचाराला सुरुवात करून आता या ठिकाणी वडरगल्ली या ठिकाणी जिजामाता मंदिर चौकामध्ये याचा समारोप होत आहे. येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबून मान्य कर्तव्यदक्ष आमदार, ज्यांनी कोंडीचा पूर्ण विकास करून कायापालट केला, शहर उत्तरमध्ये सर्वाधिक निधी कोंडीमध्ये मिळाला असल्यामुळं या गावातून निश्चितच विजयकुमार देशमुख यांना लीड मिळणार. त्यासाठी या भागातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यासाठी की आपलं मत विकासाला मत द्या, बाकीच्या भूलपात्राला न बळी पडता, आमिषाला बळी न पडता, कधी तर वर्षातून 6 महिन्यातून म्हणण्यापेक्षा 5-10 वर्षातून कधीतरी इलेक्शनला तोंड दाखवणाऱ्यांना मत न देता, ज्यांना एका फोनवर सुद्धा कोंडीशी कायम निगडीत, मतदारसंघाशी निगडीत असणाऱ्या माणसाला विकासाला मत द्यावं असे या ठिकाणी आम्ही विनंती करतो.